अचलपूरचे आमदार प्रवीणजी तायडे यांच्या आज कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी लवकरच होणार आहे. यासाठी अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा येतात. पण तत्पूर्वी तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर स्वागत सोहळ्यासाठी ढोल पथक या ठिकाणी आलं असून भव्य असा मंडपही सजला आहे. लवकरच त्याचं या ठिकाणी आगमन होणार आहे. तत्पूर्वी जे ढोल पथक आहे हे ढोल पथक आपलं लयबद्ध आपली संस्कृती आहे, आपलं स्वागत सोहळा आहे, तर त्यासाठी सर्वजण या ठिकाणी ढोल पथक आलाय. विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जे अनुयायी आहेत, तुम्ही जर या हायवेवर पाहत असाल तर हे सर्व या ठिकाणी एकत्र आले असून लवकरच या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. तत्पूर्वी जो सध्या ढोल पथक आहे याचा आपण लय पाहू.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्र चूडालंकृत पुण्य श्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब साहेबांचा महाराज. गणपती गजपती भूपती अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज योगीराज श्रीमंत श्री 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 राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर सर्ववीर छत्रपती संभाजी महाराजांचा. ओम नमः पार्वती पतये. हर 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 हर. अरे तुमचं आमचं नातं काय? रक्त रक्तात भिनलंय काय? जय श्रीराम, जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे त्या स्थानिक नेते आहेत माजी खासदार नवनीत राणा येथे या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर त्या आगमन झाला, त्याच्या हस्ते या ठिकाणच्या कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. सोबत जर पाहत असाल तुम्ही तर अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे, याशिवाय मेळघाटचे आमदार केवलरामजी काळे आजच्या कार्यक्रमात ते उपस्थित आहेत. आणि छत्रपती आपल्या जय श्रीराम या ठिकाणी कार्यक्रम आज साजरा होत आहे, कार्यक्रमाचे उद्घाटन होत आहे. इथून तुम्ही जर या ठिकाणी जर पाहत असाल तर नवनीत राणा याशिवाय अचलपूरचे आमदार जे प्रवीणजी तायडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नवनीत राणा यांच्या हस्ते होत आहे. त्या ठिकाणी गणमान्य नेते असणारे आमचे प्रमोद भाऊ कोरडे तुम्ही स्वतः या ठिकाणी बोलून राहिले. भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे जे लोक आहेत, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे जे लोक आहेत, तुम्ही या ठिकाणी केवलरामजी काळे या ठिकाणी शुभेच्छा तुम्ही त्यांचं या ठिकाणी असं उद्घाटन होत आहे. खूप चांगलं दृश्य त्या ठिकाणी पूजन होत आहे आणि पूजन करून अधिकृतरित्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. दोन्ही दोन्ही म्हणजे मेळघाट आणि अचलपूरचे आमदार दोन्ही आमदार या ठिकाणी आहेत. भारतीय जनता पार्टीचं एकदम सुसज्ज असं कार्यालय आमदार साहेबांचं या ठिकाणी चाललेलं आहे. सर्वात पहिले जर या ठिकाणी पाहत असाल अटल बिहारी वाजपेयी क्या हार में क्या जीत में किंचित ते भयभीत में कर्तव्य पथ पर जो जीता मिला यही सही बोली ते, ही खूप चांगली होळी आहे. आणि सर्व महापुरुषाचे फोटो या ठिकाणी या कार्यक्रमाचे उद्घाटन होत आहे. माजी खासदार नवनीत राणा सध्या आता अंदर आले आहेत आणि ते या कार्यालयात आतमध्ये जात आहे. तुम्ही सध्या हे पाहून राहिले, हे अंदर कार्यालय आहे.
जिले के माजी खासदार और नवनीत राणा के उनके हस्ते हुआ और उसके उपलक्ष्य में आज मंच पर उपस्थित अशोक कौशल जी, प्रमोद भाऊ कोवरे, प्रताप अभ्यंकर, हमारे कृष्णन भाऊ, गोपी जी ढेपे, हमारे लोकप्रिय आमदार प्रवीण तायडे, जिनका अभी भारतीय जनता पार्टी में प्रवेश हुआ, हमारे सुभाष पटेल जी, राहुल ठाकरे जी, अतुल जी वाघ और उपस्थित सभी अचलपुर मतदार संघ के और मेलघाट विधानसभा मतदार संघ के सभी भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता, आज प्रवीण भाऊ जो कार्यालय आज जनसंपर्क शुरू हुआ है, ये अचलपुर कार्यालय अचलपुर शहर और परतवाड़ा शहर के बराबर बीच में हुआ है। प्रवीण भाऊ ने बराबर दोनों शहर को बैलेंसिंग रखा है। और मैं प्रवीण भाऊ को ये भी कहना चाहूंगा कि प्रवीण भाऊ मेलघाट मतदार संघ और अचलपुर मतदार संघ करीब करीब में है और मेलघाट मतदार संघ के कुछ जो परतवाड़ा शहर है, परतवाड़ा शहर में भी हमारे मेलघाट मतदार संघ के कुछ जनता उनके साथ में रहती है और अचलपुर मतदार संघ के कुछ लोग हमारे साथ में रहते हैं, वो भी हमारे साथ में रहते हैं। सभी कार्यकर्ताओं को मैं बताना चाहूंगा, मेलघाट विधानसभा और अचलपुर विधानसभा प्रवीण भाऊ और मैं विधानसभा में हमने साथ में रहे, लेकिन विधान भवन में भी हम साथ में रहे। और आने वाले विधानसभा और जिला परिषद, पंचायत समिति, महानगर पालिका में प्रवीण भाऊ और मैं और ताई हमारे सबके साथ में रहेगा और ज्यादा से ज्यादा सीटा कैसे लाएंगे इसका पूरा पूरा अपन प्रयास करेंगे। और आज प्रवीण भाऊ को मैं पूरी शुभेच्छा देता हूँ कि आने वाले समय में निश्चित रूप से हमने जो संपर्क जनसंपर्क कार्यालय खुला है, निश्चित रूप से आने वाले समय में हमारी जनता का विकास होगा और भारतीय जनता पार्टी का विकास होगा। शुभेच्छा देता हूँ। धन्यवाद।
कांद्याचं नुकसान झालं, दीड कोटी कोटी तर पूर्ण जिल्ह्याचं नुकसान भरपाई आली आणि त्याच्यात दीड कोटी रुपये फक्त अचलपूर मतदारसंघामध्ये आणलं आणि गाजाबाजा नाही केलं, बँड वाजा नाही वाजवलं, खड्ड्यात नाही गेलं, की विहिरीच्या वर नाही गेलं, की खाली नाही गेलं, टाकीवर नाही चढलं, की माझा बंडी नाही घेतली. त्यांनी म्हटलं शेतकऱ्याचं नुकसान झालं, माझं सोंग करण्यापेक्षा माझ्या शेतकऱ्यांना ती मदत पोहोचली पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी सीएम साहेबांना दीड कोटी रुपये त्यांच्या घरापर्यंत वाटपही सुद्धा सुरू झालेला आहे. त्यांचा जोरदार टाळ्या त्यांचं अभिनंदन आपण केलं पाहिजे. जेव्हा लोक म्हणत होते ना की डिपॉझिट जप्त होणार आहे, तेव्हा बरेचसे लोक सोबत फिरणारे लोकांनाही डाऊट होता.
पण मला माझ्या भगव्यावर पूर्ण विश्वास होता आणि मी म्हटलं या मतदारसंघामध्ये लोकांनी नाटक खूप पाहिलेले आहे, आता खरे कार्यकर्त्याची गरज आहे, ते जाऊन लोकांपर्यंत पोहोचून आणि काम करत. आणि प्रवीण भाऊ तुम्ही त्याच पद्धतीने काम करत आहे. ऑफिस उघडला लोकांसाठी, जनसंपर्क कार्यालय सारखं की आम लोक इथे आले पाहिजे. अचलपूर असो, आमच्या paratwada असो, चांदूर बाजार असो, मदारला गेलं आमचे मेळघाटचे लोक आहे, भारतीय जनता पार्टीचेच आमदार तिथे आहे, तो दोन्ही मतदारसंघाचे लोक जेवढी अडचणी आहे तो या कार्यालयामध्ये येऊ शकते, आपली भेटी घेऊ शकतात, आपलं निवेदन देऊ शकते. तुम्ही म्हणता ना नगर परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ये अटल बिहारी वाजपेयी जी का लिखा हुआ है ना, क्या हार में क्या जीत में, किंचित नहीं कहीं रीत में, कर्तव्य पद पर जो भी मिला ये भी सही वो भी सही, वरदान नहीं मांगूंगा वो कुछ, मैं हार नहीं मानूंगा, मैं हार नहीं मानूंगा. कोणी पूर्ण महाराष्ट्र जरी फिरला पण यावेळीच या मतदारसंघामध्ये नगर परिषद मध्येही भारतीय जनता पार्टीचाच झेंडा लागल, जिल्हा परिषद मध्येही भारतीय जनता पार्टीचाच झेंडा लागल, पंचायत समितीमध्येही भारतीय जनता पार्टीचाच झेंडा लागल. याच्याशिवाय या मतदारसंघामध्ये आम्ही जे ठरवलं, आमच्यापेक्षा या मतदारसंघाच्या मतदारांनी ठरवलेलं आहे की यावेळी ज्या पद्धतीने बदल विधानसभाला केली त्याच पद्धतीने बदल हा नगर परिषद, नगरपंचायत, कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद, पंचायत समिती. त्याला मी कधीही शाखेचं उद्घाटनाला गेली नाही, पण आता शहरामध्ये जिथे जिथे आमचे सगळे मुलं आहेत, काल मी शाखेचं उद्घाटन केला, मी तिथून सुरुवात केली. तुमच्यासाठी पदर पोचले होते, आता माझ्या भगव्यासाठी परत मला झेंडा हातात द्यायला लागते आणि बाहेर उभ्या लागते मी. पण तुमच्या मी मनापासून दोनदा तुम्ही म्हटलं की ऑफिसचं उद्घाटन राहिलं, जे गोष्टी ब्रेक लागता लागता होते ना, त्याला स्पीड एकदा पकडली बरोबर भरारी घेते. तसंच तुमच्या ऑफिसच्या माध्यमातून आमच्या मतदारसंघाच्या लोकांची भरारी अशी जाणार आहे. फक्त ते भारतीय जनता पार्टीचे जेवढेही कार्यकर्ते आहेत, मी आपल्याला सगळ्यांना विनंती करीन की एकमेकाची टांग खेचण्यापेक्षा एकमेकाला हातात हात देऊन भारतीय जनता पार्टी आणि आपल्या भगव्याचा प्रचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
ही लढाई तुमची आमची नाही, ही लढाई आमच्या विचारांची आणि त्या विचार घेऊन आम्हाला पुढे यावं लागेल आणि एकमेकाला साथ द्यावं लागेल. एवढीच मी सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ता, माझ्यापेक्षा तुमचं जास्त योगदान आहे आणि तुम्ही सगळे सोबत राहिले तर कोणतीही लढाई हा डिफिकल्ट नाही. आपण लढू शकतो, आपण जिंकू शकतो. जेव्हा सगळ्यांनी म्हटलं देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री नाही होत, देवेंद्र फडणवीसजी आमचे दादा उपमुख्यमंत्री झाले आणि याच महाराष्ट्राने सगळ्या अनुभवी राजकारणी लोकांना बाजूने ठेवलं आणि आमच्या देवाभाऊला परत मुख्यमंत्री बनवला. तर आमचे साधा व्यक्ती जरी आमचे आमदार या मतदारसंघाचे असल, नाटकीय नसल, ढोंगी नसल, पाखंडी नसल, पण या मतदारसंघाला न्याय देणारा एक कार्यकर्ता या मतदारसंघाला सापडलेला आहे आणि त्यांना साथ देणं हा आपली, तुमची, आमची, आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. म्हणून प्रवीण दादा, तुम्हाला जेव्हा मी करजगावला पदर सोबत केला होता ना, तर अभ्यंकर दादा, प्रमोद दादा, आम्ही सगळे तिथेच होतो. हा, डोळे भरले होते. ही लढाई प्रवीण दादासाठी नव्हती, ती लढाई माझ्या भगव्यासाठी होती. कारण राजकमल चौक माझ्या जीवनात शेवटच्या श्वासापर्यंत ते राजकमलचं जे सोंग तिथे झालं ते मी माझ्या जीवनात कधी विसरणार नाही. भगवा ऐसा लगा के निकली थी, उसके लिए कुछ भी किया होता उस वक्त, वो सब चीज मैं करती थी और वो भगवे की लड़ाई मेरी मेरे आखिरी. नवनीत राणा को बोलना इतना इजी नहीं है. प्यार करने वालों से ज्यादा विरोधों को भी याद रहती है मुझे. आणि सुनील भाऊ, आपल्याही मनापासून खूप खूप अभिनंदन. मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आपण आपली मदत केली, त्याच्याबद्दल आपल्या मनापासून मी खूप खूप अभिनंदन करते. आणि कुंदन भाऊ, आपल्याला एकदा कुंदन भाऊचा वाढदिवस सगळ्यांनी जोरदार टाळ्या मारून त्यांच्या वाढदिवसाच्या सुनील भाऊ त्यांना शुभेच्छा द्या. रुपेश दादा, चिंता नहीं करनी, क्या मैदान पे उतरे वैसे ही हम विनर है, फिर हार क्या और जीत क्या बाद में देखी जाएगी. तो मैं सगळ्यांना, तुम्ही नेहमी माझ्या सोबत राहतात, माझ्यावर विश्वास ठेवतात, माझ्या पाठीशी उभे राहतात, म्हणून केवल भाऊ, मैंने आज आप आने के पहले ही वो गांव में वडगाव फतेहपुर में बोला, मैंने मैंने बोला मेरे मायके ने मुझे एक नंबर पे रखा, आमदार के टाइम पे भी और सवा लाख से जिताया. ससुराल ने दूसरे नंबर पे रखा राजीव जी को जिले में और अस्सी हजार से उनको जिताया. और मैके ने जिस तरीके से सवा लाख वोटों से आपको आगे रखा है, मैके का भी काम, मेरे मैके के ताकत दिखनी चाहिए पूरे महाराष्ट्र में कि मेलघाट कई साल पहले क्या था और आज मेरा मेलघाट बहुत ताकत से आगे बढ़ा है. आपके वती से मैं सबको शब्द देती हूँ हमेशा और वो काम आप करेंगे, इतना विश्वास मेरा मुझे आप पे है. बस इतना ही कहूंगी और सगळ्यांना परत एकदा जन्माष्टमीची मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि अठरा तारखेला आपला एकोणीसला आहे, उद्या अमरावतीला आहे, अठराला वरुडला आहे, वीस ला धारणीला आहे. ते सगळे कार्यकर्त्यांना विनंती आहे, सगळे या. आपले हिंदूचे सण आपण सगळ्यांनी ताकदीने साजरं केलं पाहिजे. कोण करताय, कशा करताय ते सगळं बाजूने. आपल्या हिंदूचा सण कुठेही डामाडोल नाही झाला पाहिजे. एक हाती झेंडा घ्यायचा, दोन तास त्या कार्यक्रमाला द्यायचं आणि पुढे चालायचं. फक्त एवढीच मी तुम्हाला विनंती करेन. सगळ्यांना राम राम.